जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड जनसंवाद यात्रा. लेखक रामभाऊ लांडे, अंबड. आपल्या आयुष्यात पाण्यास अत्यंत महत्त्व असून त्यास तीर्थ, गंगाजल असं पवित्र मानलं जातं. गंगेचं पाणी निर्मळ असतं. याच गंगेच्या पवित्र पाण्याने धरती हिरवीगार झालेली दिसते. मात्र गंगेचं पाणी आपल्याला मिळत नसल्याने आपला भाग दुष्काळी पडीक होत चाललाय, ज्या कारणाने बागायती शेती करणं थांबवलं गेलंय. मोसंबी, डाळिंब बाग संपुष्टात आल्या आहेत. तसेच पाण्याअभावी या भागात कोणतेही उद्योगधंदे उभे राहू शकले नाही आहेत. पाण्याअभावी सर्वसामान्य लोकांच्या मनात नैराश्य निर्माण झालंय. मराठवाड्यात गोदावरीचं विस्तीर्ण खोरं आहे, मात्र त्या कोरड्या ठाक परिसरात पाण्याचं दुर्भिक्ष पाहायला मिळतं. मराठवाड्याचं पाणी जागोजागी अडवलेलं असून राज्यकर्त्यांची मराठवाड्याला पाणी देण्याची मानसिकता सकारात्मक दिसून येत नाही. यासाठी सरकारने आपली भूमिका बदलली पाहिजे. पृथ्वीवर संजीवनी स्वरूपात असलेली पवित्र गंगा नाराज होऊन ती स्वर्गलोकी गेली होती. पृथ्वीला पाणी देणारी गंगा नाराज झाल्याने मनुष्य, प्राणी, पशुपक्षी, जलचर, जीवजंतू पाण्याअभावी जीव सोडत होते. समुद्र आटले, वाहणाऱ्या नद्या, नाले, ओढे, विहिरी, बारव, तलाव हे सगळं आटलं. हिरवीगार झालेली धरती सुकून गेली, ती ओसाड पडली. पृथ्वीचं वाळवंट होऊन निर्जीवपणा वाढला होता. पृथ्वीवर हाहाकार बघून भगीरथाच्या पूर्वजांनी गंगेला धर्तीवरती आणण्यासाठी घोर तपश्चर्या सुरू केली होती. कितीतरी पिढ्या तपश्चर्या करीत करीत संपून गेल्या. पुढे भगीरथाच्या तपश्चर्येने गंगामाता पृथ्वीवर येण्यासाठी तयार झाली. थेट अवकाशातून येणाऱ्या गंगेचा प्रवाह पृथ्वी सहन करू शकत नसल्याने भगवान श्री शंकरास आपल्या जटेत या गंगेस धारण करावं लागलं. नाशिक जिल्ह्यातील ब्रह्मगिरी पर्वतावर हा पौराणिक प्रसंग घडल्याचं सांगितलं जातं आणि तेथूनच ही गंगा गोदावरीच्या रूपाने वाहते आहे असं देखील सांगितलं जातं.
भगीरथाने संपूर्ण ब्रह्मांडाच्या कल्याणासाठी गंगा गोदावरीस पृथ्वीवर आणलेलं असताना आम्हाला अजून या गंगेच्या पाण्याचा वाटा मिळालेला नाही, हे खेदाने नमूद करावंसं वाटतं. महाराष्ट्रातील मराठवाडा विभाग विकासाच्या दृष्टीने मागास ठरलेला. मराठवाड्याचा शाश्वत विकास साधण्यासाठी कायमस्वरूपी सकारात्मक प्रभाव निर्माण करणाऱ्या उपाययोजना करणं अत्यंत गरजेचं आहे. पाण्याशिवाय मराठवाड्याचा विकास होऊच शकणार नाही. निझाम सरकारच्या अठराशे एक्क्याण्णवच्या सेसन्स रिपोर्टमध्ये मराठवाड्यातील तत्कालीन पर्जन्यमान पीक पाहणी अहवाल दिलेला आहे. त्यात फक्त अडोतीस टक्के पावसाची सरासरी दाखवलेली आहे. पुढे ही टक्केवारी कायम राहिलेली दिसते. अर्थात भौगोलिकदृष्ट्या मराठवाडा हा पावसाळ्यात देखील काही अंशी कोरडाच असतो. मराठवाडा सुजलाम सुफलाम करण्यासाठी वेगवेगळ्या कालखंडात पाण्याच्या योजना, बंधारे, धरणं निर्माण झालेली आहेत. मात्र ते आज अपुरे पडतायत. एका बाजूला पाण्यामुळे झालेली हरित क्रांती तर दुसरीकडे पाण्याअभावी झालेली दुर्दशा आहे. पाणी नसल्याने मराठवाड्यातील लोक मोठ्या प्रमाणावर स्थलांतरित करतायत. पाणी नसल्याने शेती सोडून रोजगाराच्या शोधात महानगराकडे ही लोक वळतायत. यामुळे शेती ओस पडत चालली आहे. पाण्याअभावी उभे राहू न शकलेले उद्योगधंदे अपयशाची कारणे सांगतायत. पाण्यामुळे सक्षमपणे रोजगार निर्मिती आम्हाला सहज शक्य आहे. पावसाळ्यात सतत पाऊस पडत नसल्याने मराठवाडा हा दुष्काळी पट्टा बनून झालाय. मराठवाड्यातील शहात्तर तालुक्यांपैकी सत्तावन्न तालुके सरकारी यादीनुसार अवर्षण प्रवण आहेत आणि ही अतिशय गंभीर बाब आहे. एकूण महाराष्ट्राच्या तुलनेत मराठवाड्यात पाऊस कमी पडतो. त्यातल्या त्यात जालना जिल्ह्याच्या अंबड तालुक्यात तर अत्यल्प पाऊस पडतो. या जालना जिल्ह्यात कमी पावसामुळे तेरा पॉईंट पाच टक्के सिंचन होतं. पाणी नसल्याने उद्योग उभे राहिलेले नाही आहेत, शेती पिकत नाहीये. परिणामी शेतकरी शेती व्यवसाय हा कोलमडून जातो आहे. नापिकी कर्जामुळे शेतकरी मोठ्या प्रमाणावर आत्महत्या करतायत आणि त्यात मोठी संख्या ही जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांची आहे.
गोदावरी, पूर्णा अशा नद्या जालना जिल्ह्याच्या सीमारेषेवरून वाहतात. दुधना नदी जालन्यामधून गेलेली आहे, मात्र त्यांचे पात्र नेहमीच कोरडे पाहायला मिळते. या भागात पाणी नसल्याने लोकांच्या मनात प्रचंड असंतोष निर्माण झालेला आहे. जायकवाडी ब्रह्मगव्हाण उपसा जलसिंचन योजनेच्या धर्तीवर पाण्याची मागणी आता जोर धरते आहे आणि त्यासाठीच हे आंदोलन उभं राहिलं आहे. शेतकरी मोठं आंदोलन सुरू करतायत आणि ते म्हणतात की जायकवाडीपासून दोनशे वीस किलोमीटर अंतर दूर असलेल्या नांदेडला जायकवाडीचं पाणी जात आहे, मात्र जायकवाडीपासून अवघ्या काही किलोमीटर अंतरावर असलेल्या अंबड तालुक्याला पाणी मिळत नाही. ही प्रचंड मोठी शोकांतिका आहे. स्थानिक ठिकाणी उद्योग, व्यवसाय तसेच नोकऱ्या नसल्याने अनेकांच्या हाताला काम नाहीये. त्यामुळे बेरोजगारांची संख्या प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढते आहे. अंबड तालुक्यातील मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू ठरलेल्या आंतरवाली सराटीतून रोजगार, नोकरी शोधणारे तरुण पर्याय शोधू पाहत आहेत. पाण्यामुळे हताश झालेला तरुण मोठ्या संख्येने आरक्षण आंदोलनात सहभागी झालेला आहे. त्यांच्या भावनेचा मोठा उद्रेक केव्हाही होऊ शकतो. हा उद्रेक रोखण्यासाठी सरकार म्हणून आपल्याला तातडीने या भागाला पाणी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. पाणी मिळाल्यास शेती चांगली होईल, ती चांगली पिकेल. पाण्यामुळे छोटे मोठे उभे उद्योगधंदे उभे राहतील. गोदावरीवर निर्माण केलेल्या वेगवेगळ्या धरणांमध्ये पाणी साठवता येईल, वाढवता येईल. यासाठी कोकणातून वाया जाणारं पाणी गोदावरीकडे वळवण्याची आवश्यकता आहे. जालना जिल्ह्यातील अंबड शहर, रोहिलागड, जामखेड, पारनेर, ताडहदगाव अशा गावांमधून किंवा अशा सर्कलमधील गावांना स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा करताना देखील पाण्याचा टिपूस मिळालेला नाहीये. जमिनीच्या खाली पाणी नसल्याने हा भाग वाळवंट होत चाललाय. पाण्याशिवाय शेती करता येत नाही, कोणतेही जनावरे पाळता येत नाही. तसंच भविष्यात पाण्यावाचून होणारा तोटा सहन करण्यासारखा नाहीये. शेतीसाठी उभे राहणारे पाणी संकट टाळण्यासाठी संघर्षाला सुरुवात करीत आहोत. अंबड तालुक्यातील जायकवाडी पैठण धरण पाणी मागणी संघर्ष समितीचं म्हणणं व कायदेशीर ही मागणी आहे.
पाण्याअभावी वाढलेली नकारात्मकता थांबवण्यासाठी, भूमिपुत्रांचं स्थलांतर रोखण्यासाठी शेतीला पाणी जरूर मिळेल या अपेक्षेने पैठणच्या जायकवाडी धरणातून पाणी मिळवण्यासाठी स्थानिक शेतकरी रस्त्यावर उतरल्यात. त्यांच्या मागणीकडे सरकारने संवेदनशीलपणे पाहण्याची अत्यंत मोठी आवश्यकता आहे. अंबड तालुक्यातून अवर्षणप्रवण भागात सुलभतेने जायकवाडीचं पाणी आणण्यासाठी संघर्ष समितीकडून जनजागृतीकरिता पहिला टप्पा म्हणून विविध जल प्रकल्पांचा अभ्यास केला जातोय. भविष्यात होणाऱ्या आंदोलनासाठी अभ्यास दौऱ्याचा उपयोग होऊ शकतो. दुसरा टप्पा म्हणून अवर्षणप्रवण भागांची जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून पदयात्रा काढतो आहोत. तब्बल सात दिवस गावागावांमध्ये जाऊन लोकांना जायकवाडी पाण्याच्या संघर्षासाठी एकत्र करतो आहोत, एकत्र येत आहोत आणि ही पटवून देणारी गाथा तुमच्यासमोर मांडतो आहोत. तर दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दरम्यान या पदयात्रेत तब्बल तीस गावांच्या गावकऱ्यांना प्रत्यक्षात ही यात्रा भेट देते आहे. तर तुम्ही देखील सहभागी व्हा, लाखोंच्या संख्येने या. जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे.
जायकवाडी पाणी मागणी संघर्ष समिती अंबड आयोजित जनसंवाद यात्रा दिनांक तेवीस ऑगस्ट ते दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. समृद्ध शेतीसाठी, लेकरांच्या भविष्यासाठी, जगण्यासाठी आणि जगवण्यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित रहा.